तर नमस्कार मंडळी, मी तुमच्या सर्वांची लाडकी पूर्वा पवार तुमचं आपलं यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करते. तर तुम्हाला जसं माहितीच असेल, शारदीय नवरात्र उत्सव चालू होता. तर आज दसरा आहे. तर आज आमचं अचानक ठरलं आहे की गावाला यायचं. दसऱ्याच्या निमित्ताने गावाला आमच्या देऊळ बांधलं आहे, म्हणजे खूप आधी
मारुतीचं मंदिर नवीन उभारण्यात आलंय आणि त्याचा कळस स्थापन करणार आहे आणि त्याचा जीर्णोद्धार सोहळा आहे आज दसऱ्याच्या मुहूर्तावर. तर आम्ही सर्व, मी मम्मी नाही आली आहे, पूर्वा आणि पप्पा, आम्ही तिघंजण आलो आहे.
पप्पा
तर आता आम्ही चाललोय तिकडेच पाया पडायला. तर आज दिवसभर पूर्ण ते सोहळा असणार आहे, रात्री कीर्तन असणार आहे.
आपल्या.
तर खूप सुंदर वातावरणात कोकणात कीर्तन अनुभवणं, it is very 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 blessed. तर खरंच खूप एक्सायटेड आहे आम्ही.
तर चला तर मग आपण आता जाऊया मारुतीच्या मंदिरात, तुम्हाला दाखवते मी.
पाचकर साहेब यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे.
झालं झालं.
आमदार भरत शेट्टी गोगावले यांनी काम करावं. त्यांच्याच प्रयत्नातून मंदिरासाठी निधी देते, परंतु प्रयत्नातून त्यांनी बोलले सभा मंडपासाठी मी निधी देतो आणि त्यातूनच आम्ही मंदिर बांधून घेतलं. हे आमचं मोलाचं काम आणि आमचा स्वप्नातलं तीन पिढीचं काम आज कलश चढून पूर्ण झालेलं आहे. याचा मोठं श्रेय नामदार भरत शेट्टी गोगावले साहेब व त्यांचे सहकारी खारीपट्टा विभाग यांना जात आहे. त्याबद्दल त्यांचा आम्ही प्रथमतः हार्दिक स्वागत करतो.
आलेले ग्रामस्थ, महिला मंडळ मोठ्या संख्येने मुंबई पुण्यावरून आलेले सर्व चाकरमनी बंधू आणि भगिनीनो, आजचा दिवस तसा म्हणाय गेला तर आपल्या या हिंदू धर्माप्रमाणे नवरात्र दसरा आणि ह्या दसऱ्याचा एक औचित्य साधून तुम्ही आज या हनुमंतरायाची स्थापना केली. आणि मंदिर तर बांधून झालं होतं, परंतु मला वाटतं जीर्णोद्धार बाकी होता आणि कलश पूजन सुद्धा बाकी होतं. तो आज शुभ दिवस म्हटले 3.5 मुहूर्तापैकी आजचा एक मुहूर्त की त्याला वेळ काल बघावा लागत नाही, की तो दिवसच शुभ असतो. आणि ह्याचा एक औचित्य साधून आपण मंडळीने आजचा हा जीर्णोद्धाराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी सन्मान्य नामदार साहेबांची उपस्थिती प्रार्थनीय होती, परंतु आपल्याला माहिती आहे महाराष्ट्राचे राज्याचे आज कॅबिनेट मंत्री आहेत. आणि मला ज्यावेळेस तुम्ही विचारलात की साहेबांचा वेळ घेतलात काय, तर तुम्ही बोलले हो ठीक आहे येणार आहे. पण आम्हाला माहिती होतं, कारण आजचा दसरा मेळावा म्हणजे मुंबई ठिकाणी त्यांच्यावर फार मोठी जबाबदारी आहे आणि विकास शेठ सुद्धा मुंबईला असल्यामुळे कोणी पोचू शकलं नाही. परंतु त्यांची एक आम्ही जसं म्हटलंय श्रीरामाचा भक्त हनुमंतराय, तसं भरत शेठचे भक्त आम्ही आहोत इकडं हे आलेली मंडळी, आणि त्यांचा एक आदर घेऊन आज आपण इथं पोचलेलो आहोत. त्यांचा संदेश आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करत आहोत. खरोखर या मंदिराचं काम मला वाटतं नुकतंच रस्त्याचं काम झालं होतं, नुकतंच पाण्याला पैसे टाकले होते आणि तात्काळ आपण मंडळीने आमच्यापर्यंत धाव घेतली, सन्माननीय आमदार साहेबांपर्यंत धाव घेतली की मंदिराची अवस्था फार दुर्मिळ झालेली आहे. आम्ही त्यावेळेस सांगितलं होतं की आताच रस्ता जवळजवळ कोटी सव्वा कोटीचा घेतला आणि लगेच मंदिर शक्य नाही, पण तरी सुद्धा आम्हाला पण वाटलं की नाही चला ठीक आहे, एक मंदिर एक आपलं काय म्हटलेलं आहे जिव्हाळ्याचा विषय होता. आणि मग आम्ही विभाग प्रमुख असो, शोएबभाई असो, आम्ही बसलो आणि साहेबांना रिक्वेस्ट केला की मंदिराला फंड दिला पाहिजे. साहेबांनी तथाच तू म्हटलं की करा काम, फंड टाकतो. आणि आमचे कॉन्ट्रॅक्टर म्हणून विभाग प्रमुख जरी असले तरी ऍडव्हान्स काम करणं सोपं नव्हतं आणि ते काम पूर्ण केलं. थोडी आर्थिक मदत काय कमी जास्त लागली ती सुद्धा शोएबभाई मी किंवा आणि कुणी मदतीने हा मंदिर पूर्ण झालेला आहे. आणि सुंदर अशी की ज्या गावामध्ये आज आपण राहतो त्या हनुमंतराय हा भक्त होता आणि त्या भक्ताचं मंदिर, श्रीराम प्रभूचा भक्त हनुमंत.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आज आदे हनुमान मंदिर जीर्णोद्धार उद्घाटन सोहळा या कार्यक्रमाला आदरणीय आपल्या महाड पोलादपूर माणगावचे आमदार आणि महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आदरणीय भरत शेठजी गोगावले हे उपस्थित राहणार.
लिंगं कामदहन तरुकारकलिंगं रावण दर्प विदारिकलिंगं सर्पप्रमाणि सदा शिवलिंगं ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। शुद्ध सुगंध सुशोभितलिंगं कोटिनवरधनकारकलिंगं सिन्दूरसुरसुरवन्दितलिंगं सर्पप्रमाणि सदा शिवलिंगं ॐ नमः शिवाय।
प्रकाश चिमुलकर साहेब, सुरेश शेखर साहेब यांचा सत्कार निलेश
पप्पा, नारळाला कुंकू लावा, नारळाला कुंकू लावा आणि 100 रुपये आणि ते 21 रुपये ते ठेवा त्याच्यात 21 रुपये आहेत बघा.
केळकर. तसेच साहेब भाऊ
हे इथेच ठेव ना.
अगरबत्ती घेतलं, हे धूप ठेव तुला.
थांबा पप्पा.
स्वस्तिक काढ ना पाण्याने खाली.
मारुती मंदिर द्यायचे ना.
पाणी आहे का इथे? पाणी.
चल. घे. हे घे.
अगरबत्ती द्या.
धूप.
मग आता इकडे परत येऊ नाही.
आहे जेवण दोन आहे. जय हरी श्री खंडोबा महालक्ष्मी केदारनाथ कालोबा सोनाराम बाप्पा.
सारिकाच्या नावाने.
सारिका मंगेश पवार यांनी यातला वरती ठेवलेले मान्य करून घ्या. याच्यामध्ये काही अडचण असेल दुपार कर साधा सतरा चांगली ठेवा बाप्पा, सुख देणार.
दुचाकी गाडीची पूजा करतात ना, हे मला माहित नाही. अरे आपल्या शास्त्रानुसार आपण शस्त्राची पूजा करतो, कारण मी सांगितलं देवीची आराधना करतो, हे सुद्धा कारण सांगितलं. विजयादशमीच्या दिवशी प्रभू रामचंद्र अयोध्येमध्ये आले म्हणून आपण दसरा साजरा करतो, हे सुद्धा माहिती आहे. तो रावण आता विचार करत असेल, दरवर्षी मी फक्त एकच चुकी केली होती, सीतेला पळून नेली होती, जे लोक मला दरवर्षी मारतात. एकच सांगतो, दसऱ्यामध्ये एकच करा, तुम्हाला राम बनता आलं नाही ना, पण रावण कुणी बनू नका. राम बनता आलं नाही ना, नका बनू, पण रावण कुणी बनू नका. हीच खरी आपली पद्धती आहे. विठ्ठल करतोय, त्यामध्ये नवीन फॅट आणून ठेवलाय. कोणत्या शास्त्रामध्ये तुम्हाला लिहिलंय दाखवा मला. ज्यावेळी देवीवरती आक्रमण झालं, देवीने त्या नवशास्त्राने दैत्यांचा नाश केला, म्हणून आपण नवरात्र साजरा करतो, बरोबर ना? नवरात्र साजरा करत असतो, यामध्ये देवीने कुठे सांगितलं तुम्हाला की कलर घालायचे म्हणून?
तर तुमच्या इथेच नाही, आमच्या घरी तेच, आमच्या घरी सुद्धा तेच आहे. बायकोन म्हटलं, अहो काय मोबाईलला रेंज आहे का? हाय वाटतं, बघतो मोबाईलला रेंज. बघा आजचा कलर कोणता आहे. देवीच्या पाया पडायला निघालो, कलर होता ऑरेंज. बायकोने सांगितलं, ओ ऑरेंज कलर आहे. मी सांगितलं माझ्याकडे 7 सदर आहेत एकाच कलरचं, सफेद. ज्या दिवशी सफेद कलर असेल ना त्या दिवशी आपण पाया पडायला जाऊ. मग मला एक सांगा, या 9 दिवसामध्ये हा कलरचा फॅट आणला कुठून? मग मला सांगा, देवाने 84 लक्ष मध्ये बुद्धिमान प्राणी जन्माला घातला कोण? मनुष्य. मग आपण शास्त्राच्या विरुद्ध चाललो की नाही? दुसरी गोष्ट, आपण घरामध्ये आज शस्त्रपूजा केली, का करतो याचा आपल्याला ज्ञान आहे का? का करतो शस्त्रपूजा आपण यासाठी करतो, या आपल्या भूतलावरती दैत्यांचा नाश करण्यासाठी देवाने अवतार घेतले, शस्त्राने त्याचा वध केला. रावणाचा वध करण्यासाठी रामाचा अवतार घ्यावा लागला, कंसाचा वध घेण्यासाठी श्रीकृष्णाचा अवतार घ्यावा लागला. शस्त्राचा वापर झाला. या भूमीमध्ये आपल्या अनेक देवांचे, आपल्या शूरवीरांचे रक्त त्याच्यामध्ये साठलेले आहे आणि त्या शस्त्राची पूजा याचसाठी केली जाते आजच्या दिवशी. करतो ना? मग ही शास्त्राची पूजा करत असतो. तिसरी गोष्ट सांगतो, 9 दिवस आपण देवळामध्ये देवीची पूजा करत असतो. 9 दिवस पायामध्ये चप्पल न घालता उपवास करतो. 10व्या दिवशी चालू देवी पावन होईल का? देवाची एकच भक्ती करा, घरातल्या आईला तुम्ही सांभाळा, देवळातली आई तुमच्यावरती लक्ष देईल. घरातल्या आईवरती तुम्ही लक्ष दिलत ना, देवळातली आईचं लक्ष तुमच्यावरती आहे, एवढंच करा. हाच खरा नवरात्रीचा सण आहे. विठ्ठल.
आताच त्यांची कीर्तन सेवा झाली. आमच्या पोलादपूर तालुक्याचे वैभव आदिनाथ महाराज सकपाळ. आता महाराजांबद्दल आम्ही तरी काय बोलावं, महाराजांचं कीर्तन कुठे उत्कृष्ट असतं आणि त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे की ते आम्हाला कुठेही साथ करायला बोलवतात. आम्ही ज्यांच्याकडे शिकलो असे महाराष्ट्राचे भूषण आदरणीय सुनील गुरुजी मेस्त्री, महाराष्ट्राचे.
भूषण आहेत ते. आणि हे साळुंकी मंजुळे बोलत असे वाणी शिकविता धनी वेगळ्याची, तुकोबारायांच्या युक्तीप्रमाणे हे आम्हाला आमच्या गुरुने दिले, तेच ज्ञान महाराज आम्ही इथं वाजवून दाखवतो. आज आमच्याबरोबर साथीला आमचे महाराष्ट्र कोकण रत्न तुकाराम दादा होते, प्रणित दादा होते, सर्व आदी करून मंडळी महाराजांनी सांगितल्याप्रमाणे आम्हाला काही जास्त मृदंग वाजवता येत नाही, पण मृदंगाचा महामंत्र आहे वारकरी संप्रदायाचा रामकृष्ण हरी, तो मृदंगमधून कसा ऐकायला येतो ते तुम्हाला थोडक्यात दाखवतो. राम कृष्ण हरी जय जय, राम कृष्ण हरी जय जय, राम कृष्ण हरी जय जय, राम कृष्ण हरी जय जय. मारुतीरायाचं वैभव म्हणजे त्यांच्यासारखा भक्त अजूनपर्यंत तुकाराम महाराज कुठे झालाच नाही. असे आमचे मारुतीरायांचे परण आहे, ते परण सादर करायचा प्रयत्न करतो. देत देत त्रिण देत तागे तिट तागे तिट कतिट तागे दा तिट कत कति गण दा दा. बजरंग बली की जय, बजरंग बली की जय, बजरंग बली की जय. देत देत त्रिण देत तागे तिट तागे तिट कतिट तागे दा तिट कत कति गण दा दा. बजरंग बली की जय, बजरंग बली की जय, बजरंग बली की जय. देत देत त्रिण देत तागे तिट तागे तिट कतिट तागे दा तिट कत कति गण दा दा. बजरंग बली की जय, बजरंग बली की जय, बजरंग बली.